Very good evening all of you. माझा आवाज तुम्हाला सगळ्यांपर्यंत येत असेलच. एक महत्वाची अपडेट तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. मागील वर्षभरामध्ये जो आपण पंच्याहत्तरावा वाढदिवस साजरा केला, पंच्याहत्तर हजार जागा भरायच्या होत्या, बऱ्याचशा भरल्या गेल्यात, बऱ्याचशा बाकी आहेत, काहींचे रिझल्ट बाकी आहे, काहींचं अजून ऍडच येणं बाकी आहे. सो हरकत नाही, मागच्या वर्षात खूप चांगल्या जाहिराती आल्या होत्या. तो तो जाहिरातीचा काळ मागच्या वर्षात खूप मोठ्या प्रमाणात होता. माझे काही विद्यार्थी मित्र आहे, त्यांनी बराचसा प्रयत्न केला, खूप मेहनत घेतली मागच्या एका वर्षामध्ये. मला माहिती आहे काही विद्यार्थ्यांनी जॉब करून एक्झाम दिल्या, काही विद्यार्थ्यांनी कमवलेले पैसे होते सगळे ते पैसे वापरले आणि त्या क्लासेसला जॉईन झाले, अभ्यासिका जॉईन केल्या, पुस्तकं विकत घेतले, दिवस रात्र अभ्यास केला आणि काही विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालं, पण काही विद्यार्थ्यांचं सिलेक्शन राहिलं, काही फरकाने थोडंसं राहिलं असेल. पण आता एक महत्वाची अपडेट मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देतोय. कदाचित ही अपडेट महाराष्ट्रातील तुम्हाला कोणीच दिलेली नाहीये किंवा कोणी देणार पण नाही, कारण ही महत्वाची अपडेट आहे अशा विद्यार्थ्यांसाठी ज्यांना अजूनही पुढच्या या वर्षामध्ये पोस्ट काढायची आहे, पण प्रॉब्लेम आहे इकॉनॉमिकल. सो अशा विद्यार्थ्यांसाठी महाराष्ट्र गव्हर्नमेंटने अशा महत्वाच्या स्कीम तुमच्यापर्यंत आणलेल्या आहे. ह्या स्कीम तुम्हाला बाकी कोणी सांगणार नाही, मी डिटेल सांगतो, पूर्ण डिटेल सांगतोय. शेवटपर्यंत इग्नाइट अकॅडमीची टीम तुमच्या बरोबर असेल. सो लगेच अकॅडमीचं हे ॲप, युट्यूब चॅनल आहे, सबस्क्राईब करून ठेवा, शेअर करा आणि महत्वाचं हा व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पोहोचवा, कारण तुम्हाला या स्कीम मधून कमीत कमी या पुढच्या महिन्यामध्ये जी तयारी करायची, मला माहिती आहे काही विद्यार्थ्यांना जॉब करावा लागणार आहे आता, का कारण सर घरची परिस्थिती तशी नाहीये, नाही करू शकत आपण तसं. सो अशा विद्यार्थ्यांसाठी महत्वाची अपडेट, सत्तर हजारापासून ते सव्वा लाखापर्यंत तुम्हाला इथे स्कॉलरशिप मिळणार आहे. बरं, हे पैसे अवांतर आहे, याच्या व्यतिरिक्त कोचिंग सुद्धा फ्री असणार आहे. मी तुम्हाला डिटेल्स सांगतो, शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि सगळ्यांपर्यंत पोहोचवा. महाराष्ट्रातील संबंधित सगळ्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवायला अजिबात अजिबात कमीपणा येऊ देऊ नका, सगळ्यांपर्यंत पोहोचवा. आता डिटेल मी तुम्हाला सांगतो. डिटेल बघा, इथे तुम्हाला मी टॅगलाईन्स टाकली समोर, बघा काय सांगितलं तुम्हाला, बहात्तर हजारापासून ते एक लाख बावीस हजारापर्यंत. आता हे कसं कसं मिळणार आहे हे पुढे मी तुम्हाला सांगतो. पोलीस भरती असेल, युपीएससी असेल, एमपीएससी असेल, तत्सम स्पर्धा परीक्षांच्या जेवढ्या एक्झाम्स आहेत ना त्याचे नावं पण मी तुम्हाला सांगतो. कोणत्या एक्झामसाठी, कोणत्या कॅटेगरीसाठी किती जागा आहे, जागा किती आहे, कुठून फॉर्म भरू शकता, कोण फॉर्म भरू शकतं, काय पात्रता आहे, काय डॉक्युमेंट लागतात, सगळी माहिती शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, चुकू नका. आता यामध्ये एक मी तुम्हाला सांगतो, काही प्रश्न मी समोर घेतले, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला प्रॉपर या व्हिडिओच्या माध्यमातून भेटणार. काय पहिला आहे, कोण कोणत्या परीक्षांसाठी अर्ज करता येणार. मग एखादा म्हणू शकतो की सर मी एमपीएससी तयारी करतो, मग एमपीएससी इथे आहे का, मला शिष्यवृत्ती मिळेल का, एमपीएससी कोचिंग मला फ्री मिळेल का, एमपीएससी कोचिंग मला प्रॉपर इन्स्टिट्यूट मधून मिळेल का, असे प्रश्न येऊ शकतात. एखादा म्हणतो सर मला एमपीएससी मला बँकिंग करायचं आहे, नाही सर मला एसएससी करायचं आहे, नाही मला पोलीस भरती करायचं आहे, सगळ्यांसाठी आहे ते मी तुम्हाला सांगतो पुढे काय आहे. स्पर्धा परीक्षा तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांचा फायदा काय, यस फायदा काय असणार आहे सर, तुम्ही सांगता फॉर्म भरा वगैरे, फॉर्म भरण्याची प्रोसेस फ्री एकदम, काय नाही, दोन मिनिटाचं काम, फक्त फॉर्म भरायचा, नंतर ती प्रोसेस होणार आहे आणि तुमचं सिलेक्शन झालं तर फायदा काय होणार आहे ते पण मी तुम्हाला सांगतो. त्यानंतर महाराष्ट्र शासनाची शिष्यवृत्ती किती आहे, किती मिळणार आहे आणि कुणासाठी असणार आहे, म्हणजे कॅटेगरी वाईज मिळणार वेगळी आहे का, ओपन साठी वेगळी आहे का, कोणत्या कॅटेगरीला किती मिळणार आहे हे सगळं मी तुम्हाला सांगतोय. कोण कोण अर्ज करू शकतो यासाठी कागदपत्रे कोण कोणती लागणार आहे डिटेल सांगतो. एकापेक्षा जास्त अर्ज करता येईल का? एखादा म्हणू शकतो सर मला एमपीएससी मधला फॉर्म भरायचा आहे, पण मला एमपीएससी बरोबर मला पोलीस भरती पण भरायचं आहे, मला बँकिंग पण भरायचं आहे. यस, भरू शकतो ना. तसं पण तुम्हाला मी सांगतो कसा भरायचा आणि निवड प्रक्रिया कशी असणार आहे हे सुद्धा डिटेल मी तुम्हाला सांगतो. सो परत एकदा मी आवाहन करतो, तुम्हाला सुद्धा आवाहन करतो आणि महाराष्ट्रातल्या तमाम क्लासेसवाल्यांना, तमाम जे माझ्यासारखे मार्गदर्शक आहेत त्यांना पण मी या व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन करतो, तुम्ही सुद्धा तुमच्या मार्फत तुमच्या सगळ्या जिथे तुम्ही शिकतात, जे तुम्हाला नोन आहेत अशा सगळ्या क्लासेसला प्राध्यापकांना आवाहन करा की त्यांनी अशी व्हिडिओ बनवा आणि मुलांपर्यंत ही माहिती जाऊ द्या. ज्या विद्यार्थ्यांना गरज आहे त्या विद्यार्थ्यांपर्यंत माहिती गेलीच पाहिजे. काही विद्यार्थी अफोर्ड करू शकतात पण काही विद्यार्थी नाही करू शकत. गरीब बापाचे मुलं आहेत, शेतकरी बापाचे मुलं आहेत, यांच्यापर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे. विनंती आहे तुम्हाला की हा व्हिडिओ काय करा, जास्तीत जास्त शेअर करा. आत्ताच आत्ताच व्हिडिओची लिंक कॉपी करा आणि तुमच्या सगळ्या ग्रुपमध्ये टाका. तुमचे शिक्षक असतील, तुमचे विद्यार्थी मित्र असतील, तुमचे बालपणीचे मित्र असतील, जे पण ग्रुप असतील सगळ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. हा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण इथून पुढे पूर्ण अपडेट तुम्हाला या व्हिडिओच्या या युट्यूबच्या माध्यमातूनच मिळणार आहे. आव्हान दुसरं काय आहे की जेवढे माझे विद्यार्थी मित्र प्लस जेवढे प्राध्यापक आहे, जेवढे क्लास असतील महाराष्ट्रामध्ये जे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत असतात त्यांना सुद्धा आवाहन करतो की असे छोटे छोटे व्हिडिओ तुम्ही बनवून तुमच्या तुमच्या एरियातल्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा, ज्यांनी काय होईल त्या विद्यार्थ्याला एक सपोर्ट मिळेल. मला माहिती आहे या वर्षभरामध्ये खूप पैसा खर्च झाला, खूप वडिलांचं घरच्यांचं ऐकलंय तुम्ही, आता पैसा शिल्लक नाही, शिकायचं म्हटलं तर काही खर्च असतो, राहण्याचा, खाण्याचा, पुस्तक घेण्याचा, ट्रान्सपोर्टेशनचा. सो याच्यासाठी हा खूप चांगला सपोर्ट आहे आणि मी सांगतो यातून भविष्यात हे अधिकारी घडले जाऊ शकणार आहे. सो नक्कीच तुम्ही हे सगळ्यांपर्यंत पोहोचवा. आणि एक महत्वाची बातमी, आता ही महत्वाची अपडेट लगेच लगेच करा. तुम्ही काय करा, खालच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ना गुगलचा एक फॉर्म दिलेला आहे, साधी तुमची माहिती भरा, तुम्हाला पूर्ण अपडेट येणार. बघा तुम्ही माहिती भरा तुमची या स्कीम बद्दल किंवा अवांतर जे पण अपडेट आलं याच्याबद्दलचं सगळं तुम्हाला पाहिजे असेल ना तर हा गुगलचा फॉर्म खाली दिलाय, लगेच जाऊन लगेच तो काय करा भरून टाका, दोन मिनिटाचं काम आहे. किंवा अधिक माहितीसाठी तुम्हाला पूर्ण सपोर्ट बघा, आमची पूर्ण टीम जवळपास वीस पंचवीस लोकांची टीम याच्यावरती काम करते. महाराष्ट्राच्या सगळ्या मुलांना या स्कीमचा फायदा झाला पाहिजे यासाठी मागे आम्ही फार रशमध्ये होतो, एक्झाम होत्या खूप जास्त, त्यामुळे तुमचे कॉलला रिप्लाय मेसेज देऊ शकलो नाही, पण आता मात्र आमची टीम टोटली फ्री आहे. तुम्ही ह्या नंबरला कॉल करा, पूर्ण माहिती तुम्हाला दिली. लगेच लगेच हा नंबर नोट करा आणि गुगल फॉर्म लिंक मध्ये दिले, खाली डिस्क्रिप्शन मध्ये लगेच फॉर्म भरायला विसरू नका. आता जाऊया महत्वाच्या मुद्द्याकडे. कोणकोणत्या परीक्षेसाठी अर्ज करू शकता बरं तुम्ही? कोणाला वाटू शकतं मला युपीएससी करायची, हरकत नाही, युपीएससी साठी सुद्धा येते तुम्हाला स्कॉलरशिप पण आहे, कोचिंग पण आहे. पुढे सांगतो मी, एमपीएससी साठी पण, एमपीएससी मध्ये तुम्हाला राज्यसेवा पण आहे आणि कंबाईन गट ब गट क साठी सुद्धा आहे. येतं लक्षात मी काय सांगतोय, त्यासाठी पण आहे. पोलीस भरती, सर्वात जास्त जागा पोलीस भरतीची आहे. पुढे सांगतो मी तुम्हाला, पोलीस भरतीसाठी सुद्धा जर तुम्ही तयारी करत असाल, तुम्ही नसाल करा, तुमचे विद्यार्थी मित्र असेल त्यांच्यापर्यंत पोहोचवा. बरोबर, प्रत्येक गावात, मला माहिती मी गावाचाच आहे, प्रत्येक गावामध्ये असा ग्रुप आहे सध्या रस्त्याने पळतोय. सध्या तर त्यांचं ट्रेनिंग, फिजिकल ट्रेनिंग चालूच आहे, पण असा वर्ग जो आहे बारावी झालेला, त्या सगळ्या विद्यार्थ्यांना खूप मोठी संधी चालून आलेली आहे. सो गाव लेवलच्या सगळ्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी तुमची पण आहे, आमच्यावर असो, नक्कीच पोहोचवा. एस एस सी कडनं सुद्धा जागा, बँकिंगची तयारी करत असाल तुम्ही बँकिंगला सुद्धा इथे स्कॉलरशिप आणि कोचिंग फ्री तुम्हाला. इंजिनिअरिंगच्या वेगवेगळ्या जागा त्यांच्यासाठी पण सुद्धा इथे तुम्हाला काय मिळणार आहे, शिष्यवृत्ती मिळणार आहे. आणि ज्युडिशरी काही एक्झाम्स आहेत, बरोबर, त्या एक्झामसाठी सुद्धा तुम्हाला इथे काय स्कॉलरशिप आणि कोचिंग मिळणार आहे. बघा, ह्या जवळपास आपण जर बघितलं एक दोन तीन चार पाच सहा सात एक्झाम संदर्भात सध्या तरी सध्या तरी तुम्हाला शासनाकडनं हे फॉर्म भरण्याची प्रोसेस चालू झालेली आहे. ते कसं भरायचं, काय भरायचं, टेन्शन घेऊ नका, आम्ही आहोत, सगळं तुम्हाला सांगू, त्याची काळजी तुम्ही अजिबात करायची नाही, अजिबात करायची नाही. सो बरोबर, ह्या सगळ्या एक्झामला तुम्हाला हे मिळणार, काय मिळणार, कसं मिळणार आहे, थोडक्यात बघू आपण. बघा, आता स्पर्धा परीक्षा तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना याचा फायदा काय? ठीक आहे सर, ह्या सगळ्यांना काय फायदा काय, स्कॉलरशिप किती मिळणार आहे, कशी मिळणार आहे, काय महाराष्ट्र शासनाची ही शिष्यवृत्ती किती आणि कुणासाठी असणार आहे. बघा इथे मुद्दे मी दिले, बघा सगळे मुद्दे एकदम पॉईंट नोटेड करा तुम्ही. बघा पहिलं म्हणजे काय, तुम्हाला स्कॉलरशिप मिळणार तर कशी मिळणार आहे स्कॉलरशिप. बघा वन टाइम अमाऊंट तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे वन टाइम काय, जर तुम्ही इथे फॉर्म भरला आता, आता फॉर्म कसं भरायचा मी पुढे व्हिडिओ घेणार आहे बरं का, म्हणून सांगतो चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण त्याची माहिती तुम्हाला पुढच्या व्हिडिओत मिळणार आहे. तुम्हाला नोटिफिकेशन येईल तेव्हाच तुम्ही सबस्क्राईब करत तेव्हा. वन टाइम तुम्हाला अमाऊंट आहे बघा, वन टाइम म्हणजे तुमचं सिलेक्शन झालं की दहा हजारापासून ते बारा हजारापर्यंत तुम्हाला लगेच अमाऊंट तुमच्या अकाउंटला येईल. कुठे येईल? तुमच्या अकाउंटला, कुणाच्या मार्फत वगैरे काही येणार नाही, डायरेक्ट तुमच्या अकाउंटला आहे. तुम्हाला सर ते मिळत नाही, नाही टेन्शन घेऊ नका, डायरेक्ट तुमच्या अकाउंटला आहे. कारण हे जी संस्था आहे, या संस्था डायरेक्ट तुमचं नाव अकाउंट लगेच घेऊन टाकतात, तुमचं सिलेक्शन झालं की तुमच्या अकाउंटला पैसे येणार. हा एक मुद्दा लक्षात घ्या. दहा ते बारा हजार लगेच भेटणार तुम्हाला वन टाइम. आणि पर मंथ तुम्हाला, आता ह्या एक्झाम वेगवेगळ्या आहे, मी तुम्हाला आता लिस्ट सांगितली, ह्या सगळ्या एक्झाम वेगवेगळ्या आहे, त्या एक्झाम नुसार तुम्हाला प्रत्येक महिन्याला दहा हजार अमाऊंट मिळणार. किती मिळणार? दहा हजार. आता प्रत्येक एक्झामचं म्हणजे ह्या ज्या एक्झाम तुम्हाला बोललो ना सात, ह्या प्रत्येक एक्झामचं ड्युरेशन वेगळं आहे. कुणाचं सहा महिने, कुणाचं अकरा महिने, कुणाचं सहा महिने, कुणाचं अकरा महिने. मग सहा महिन्याचा जर आपण विचार केला, प्रत्येक महिन्याला दहा हजार तुम्हाला जर मिळाली गेली तर तुम्हाला सहा महिन्यात मिळणारे साठ हजार रुपये आणि प्लस वन टाइमचे मिळणार तुम्हाला इथे फॉर एक्झाम्पल मी दहा किंवा बारा पकडले, बारा हजार, काही काही ठिकाणी दहा आहे, काही ठिकाणी बारा आहे, असे पकडले तर हे किती झाले टोटल बहात्तर हजार तुम्हाला ह्या सहा महिन्याच्या पिरियडमध्ये मिळणार आहे. जर एखादी एक्झाम ड्युरेशन तुम्हाला अकरा महिने जर असेल, किती अकरा महिने, तर प्रत्येक महिन्याला तुम्हाला दहा हजार असे झाले एक लाख दहा हजार अमाऊंट मिळणार. आणि वन टाइम तुम्हाला बारा हजार जर कन्सिडर केली तर ही तुम्हाला मिळणार आहे एक लाख बावीस हजारापर्यंत अमाऊंट मिळणार आहे अकरा महिन्याच्या कोचिंगमध्ये. आता मला सांगा, दहा हजार तुम्हाला ऍटलिस्ट तुम्हाला रेसिडेन्स राहणं आणि खाणं तुमचं सुटणार आहे. एवढा जरी सपोर्ट तुम्हाला मिळाला तरी खूप जास्त झाला. तुम्हाला वन टाइम जी अमाऊंट मिळते ना दहा हजार किंवा बारा हजार वन टाइम झालं झालं कशासाठी मिळते? आता एखादा विद्यार्थी असू शकतो की सर मी पुण्याला शिफ्ट झालो होतो, सर मी नाशिकला झालो होतो, मी नागपूरला झालो होतो, माझं गाव तर लांब आहे, माझा जिल्हा दुसरा आहे, तर अशा विद्यार्थ्यांना रिलोकेट होण्यासाठी तिथून तिथे शिफ्ट होण्याचं आहे, मग काय शेवटचं काही रेंट देणं बाकी म्हणून सोडता येत नाही, किंवा जिथे शिफ्ट व्हायचं मला तिथे सर मला डिपॉझिट द्यावं लागतं, यासाठी तुम्हाला वन टाइम अमाऊंट दिलं. बघा किती काळजी आहे, किती काळजी आहे. वन टाइम अमाऊंट त्याच्यासाठी तुम्हाला की जरा ही वन टाइम घेऊन टाका, तुमचं सेटलमेंट करून टाका. म्हणजे काय, कुठे सेट व्हायचं तुम्हाला त्या ठिकाणी जाऊन सेट होऊन जा, त्या घर मालकाला काय डिपॉझिट द्यायचंय, काय खर्च करायचा आहे, काय घेऊन टाका. आणि मग प्रत्येक महिना सुद्धा दहा हजार आहे रेसिडेन्स आणि खाण्याचं तुमचं सुटणार आहे, मोबाईलचा चार्ज पण सुटणार, रिचार्ज पण होणार आहे. येतं लक्षात मी काय सांगतोय, तुम्हाला ऑनलाईन आम्हाला बघायचं तर मोबाईलचा रिचार्ज पण करावं लागेल की नाही, सो मोबाईलचा रिचार्ज सुद्धा पैसे दिले त्यांनी त्यात. येस, येतं लक्षात. आणि विशेष पुढे मी अनाउन्समेंट करणार, खूप चांगला चांगला अनाउन्समेंट आहे, व्हिडिओ बघत चला. इग्नाइट अकॅडमीकडून तुम्हाला खूप चांगलं चांगलं अनाउन्समेंट मी पुढे सांगणार आहे. फ्री कोचिंग आहे बघा, झालं Scholarship मिळाल तुम्हाला, तुम्हाला महिन्याचा इकॉनॉमिकल जो खर्च तुमचा होता, आर्थिक बोजा होता, तो उचलला त्यांनी. आता फक्त अभ्यास करणे तुमचं काम आहे. परत पुढचा प्रश्न येतो, सर आम्हाला कोचिंग, यस कोचिंग सुद्धा फ्री आहे, तुम्हाला काही पैसे देण्याची गरज नाहीये. तुमचे कोचिंगचे जे पैसे आहेत ना ते सरकार पेड करणार आहे, सरकार, तुम्हाला जर टेन्शन नाही. आता तुम्हाला सर कोचिंग मग कोणतं मिळणार मला? यस चॉईस आहे ना तुम्हाला, चॉईस आहे तुम्हाला. इथे चॉईस ऑफ कोचिंग कोणतं पण घेऊन चालेल का? नाही, नाही चालणार. इग्नाइट अकॅडमी ज्या पद्धतीने शिकवते किंवा त्याच्यापेक्षा चांगलं जर तुम्हाला ऑप्शन मिळालं तर नक्कीच तुम्हाला चॉईस मिळणार आहे, शंभर टक्के मिळणार आहे. इग्नाइट सारख्या अकॅडमी सुद्धा आता यामध्ये असणार तुम्हाला चॉईस मध्ये, सो घाबरायची गरज नाही. तुम्हाला ऑफलाईन मध्ये इग्नाइट अकॅडमी अवेलेबल आहे, ऑनलाईन मध्ये सुद्धा अवेलेबल आहे. ऑफलाईन मध्ये चालू झाली बरं का, लक्षात घ्या. नाशिक सेंटर पण चालू आहे, पुणे सेंटर चालू आहे, नागपूर पण चालू होत आहे आणि संभाजीनगर, त्यानंतर अजूनही काही सेंटर मी पुढे अनाऊन्स करतो तुम्हाला. So don't worry, choice of coaching तुम्हाला मिळणार आहे, चॉईस ऑफ कोचिंग मिळणार आहे. आता हे दोन ग्रीन मध्ये का दाखवलं मी तुम्हाला, हे दोन ग्रीन मध्ये यासाठी दाखवलं, पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना फिजिकल ट्रेनिंग सुद्धा याच्यामध्ये मोफत आहे. डेली तुमचा फिजिकल ट्रेनिंग, फिजिकल ट्रेनर असेल तुम्हाला. त्याचबरोबर पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांना अजून एक काय मिळणार आहे बघा, नोट्स तुम्हाला फ्री आहे, बुक्स तुम्हाला फ्री आहे, शूज मिळणार आहे, टी शर्ट दोन शूज, दोन टी शर्ट, ट्रॅक पॅन्ट दोन मिळणार आहे, सॉक्स मिळणार, ब्ल्यू पेन सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. सो एवढं सगळं त्यात दिलेलं आहे. मला वाटतं काही खर्च तुमचा ठेवण्या अवांतर तुमचा जो काय खर्च असेल तो बाकी सगळं तुम्हाला याच्यात दिलं जाणार आहे. आणि फ्री टेस्ट सिरीज सुद्धा तुम्हाला फ्री असणार आहे. विशेष म्हणजे इग्नाइट अकॅडमी तुम्हाला ऑनलाईन ऍक्सेस सुद्धा फ्री आहे. तुम्ही ऑफलाईन जॉईन करा, ऑनलाईन ऍक्सेस सुद्धा तुम्हाला फ्री देण्यात येणार आहे.
आता एवढ्या सगळ्या फॅसिलिटी तुम्हाला मिळणार आहे. काय मिळणार आहे, कुणासाठी मिळणार आहे? एवढ्या सगळ्या फॅसिलिटी आहे कुणासाठी आहे? सिलेक्ट झालेल्या विद्यार्थ्यांसाठी. आता तुम्हाला सर सगळं समजलं सर मला, पण मग मला इथे जॉईन करायचं काय करावं लागेल, काय करावं लागेल? त्यासाठी खालचा गुगल फॉर्म जो आहे ना तो गुगल फॉर्म भरा, तुम्हाला प्रत्येक गोष्ट अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल. पोहोचवण्याची जबाबदारी आमच्या टीमची आहे, काळजी करायची नाही. आता पुढे घेऊन जातो तुम्हाला मी. बघा मी तुम्हाला जे सांगितलं ते विथ प्रूफ, तुम्हाला माहिती मी विथ प्रूफ सांगत असतो. हे नोटिफिकेशन आहे, त्यामध्ये सगळं सांगितलं. बघा त्यांनी सांगितलं जसं की एक एक्झाम तुमच्यासमोर घेतो, जसं की P S I S T assistant he exam आहे, किंवा दुसरं म्हणून आपण बँकिंग किंवा पोलीस भरतीची एक्झाम बघा, इथे ही बँकिंग आहे आणि इथे पोलीस भरतीची एक्झाम बघा. जसं की कंबाईन कंबाईनची एक्झाम आहे, सहा महिन्यांचं ड्युरेशन आहे, तुम्हाला चारशे विद्यार्थी पूर्ण महाराष्ट्रामध्ये अवेलेबल आहे, चारशे विद्यार्थ्यांची निवड होणार आहे आणि विद्यावेतन प्रति महिना दहा हजार आहे आणि एक वन टाइम फक्त बारा हजार आहे. तेच तुम्ही पोलीस भरती जर बघितलं तर सहा महिन्यांचं ड्युरेशन आहे, तेवीस हजार जागा आहे. किती? तेवीस हजार जागा आहे पोलीस भरतीला. तेवीस हजार विद्यार्थ्यांना, महाराष्ट्रातील तेवीस हजार विद्यार्थ्यांना हे सगळं शासन फ्री देणार आहे. त्यांना पैसे पण देणार आहे, कोचिंग पण फ्री, फिजिकल ट्रेनिंग पण फ्री, नोट्स पण free, pant, shirt, shoes, socks, pen सगळं फ्री आहे. तेवीस हजार विद्यार्थ्यांना लक्षात घ्या, त्यांना वन टाइम मिळेल दहा हजार, प्रत्येक महिना दहा हजार. सो याचा फायदा तुम्ही केला पाहिजे की नाही, घेतला पाहिजे की नाही? मागचा काय अनुभव असा आहे की विद्यार्थी फॉर्मच भरत नाही आणि विद्यार्थी आळशीपणा करतो, फॉर्म भरत नाही आणि हे जे अमाऊंट त्यांना द्यायची होती ते तसेच राहतात, विद्यार्थी मिळत नाही आणि स्कीम तशीच जाते. सो आता होता कामा नये, इग्नाइट अकॅडमीने याच्यामध्ये पहिलं पाऊल टाकलंय. आता सगळ्या अकॅडमीला मी सांगणार आहे, माझ्या माहितीतले जेवढे आहेत त्यांना पण सांगणार आहे, तुम्ही पण सांगा, अवेअरनेस क्रिएट करा. मॅक्सिमम विद्यार्थ्यांनी फॉर्म भरायचा आहे. मी काय म्हटलं, मॅक्सिमम विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलाच पाहिजे. लगेच लगेच तुम्ही सगळ्यांना पोहोचवा. आता जवळपास नऊशे प्लस मुलं लाईव्ह आहे, हजार लाईव्ह सुद्धा होतील काही वेळात, कारण ही चांगली बातमी तुम्ही सगळ्यांपर्यंत पोहोचवताय म्हणून मुलं आता लाईव्ह येत आहे आणि सगळी माहिती घेत आहे. सो तुम्ही सुद्धा आत्ताच्या आत्ता लिंक लगेच सगळ्यांना स्प्रेड करा पटापट, सगळ्यांपर्यंत माहिती जाऊ द्या, बरोबर. आता ह्या एक्झाम बघा, मी आता तुम्हाला सगळ्या एक्झाम ऑलरेडी सांगितले, सो डबल मी तुम्हाला हे सांगत नाही. पुढे चार्ट मी तुम्हाला दाखवतो बघा, जागा कशा आहेत बघा. पोलीस भरती आणि डिफेन्स सर्व्हिसेस जे आहेत ना, पोलीस भरती डिफेन्स सर्व्हिसेस, त्यांना जागा किती आहे आता बघा, मी काही नावं तुम्हाला सांगतो बघा. टी आर टी I, त्यालाच आपण म्हणतो tribal research and training institute of Pune. T R T I कुणासाठी आहे, कोणत्या कॅटेगरीसाठी आहे, तर ती ह्या एस टी कॅटेगरीसाठी आहे. आणि इथे आहे बार्टी, बार्टी म्हणजे काय, doctor Babasaheb Ambedkar research and training institute Pune, ही कुणासाठी आहे, ही आहे एस सी साठी. ओके, आता एस टी कॅटेगरीतल्या उमेदवारांना टोटल जागा किती आहे, टोटल सोळा हजार जागा आहे या सोळा. आणि आता एस टी म्हणजे आपण त्याला म्हणतो पेसा, टीएसपी एरिया म्हणतो आपण त्याला. सपोज याला पेसा म्हणतो, पेसा क्षेत्र जे आहे ज्यामध्ये जास्तीत जास्त काय एस टी कॅटेगरीचे विद्यार्थी आहेत, असे जिल्हे किती आहेत हे टोटल सोळा जिल्हे त्यांनी दिले. किती, सोळा जिल्हे. कोणते कोणते जिल्हे सोळा, मी ते नाव वाचतो पटकन. ठाणे, पालघर, नाशिक, पुणे, जळगाव, अहमदनगर, धुळे, नांदेड, अमरावती, यवतमाळ, गडचिरोली, चंद्रपूर, नंदुरबार, नागपूर, गोंदिया, रायगड असे सोळा जिल्ह्यांसाठी जागा सोळा हजार. प्रत्येक जिल्ह्याला किती जागा आहे, एक हजार जागा आहे.
तुम्ही कोणत्याही जिल्ह्यातून फॉर्म भरू शकता. तुम्ही राहता नांदेडला आणि तुम्हाला भरायचं पालघरला फॉर्म भरू शकता. तुम्ही राहता नगरमध्ये आणि तुम्हाला भरायचा गडचिरोलीमध्ये भरू शकता, काहीही प्रॉब्लेम नाही. सो टोटल जागा प्रत्येक ह्या सोळा जिल्ह्यांना प्रत्येकी एक हजार प्रमाणे सोळा हजार जागा आहे. आणि सोळा जिल्हे सोडले तर उरलेले वीस जिल्हे आहेत. किती? वीस जिल्हे, त्याला प्रत्येकी साडेतीनशे जागा आहे प्रत्येकी. जसं की ना जसं की तुम्हाला म्हणायचं होतं एखादा जिल्हा घेतो तुम्ही पुणे, पुणे हा याच्यात येतो का? येतो पुणे. जसं की म्हणतो तुम्हाला नागपूर, नागपूर येतो का? नागपूर येत नसेल तर नागपूरला किती मग ह्या साडेतीनशे, नागपूर पुणे त्याच्यामध्ये नागपूर येतो. म्हणजे ज्या जिल्हा पेसामध्ये येत नाही, छत्रपती संभाजीनगर येत नसेल तर त्याला किती जागा असणार आहे? प्रत्येकी साडेतीनशे जागा आहे. म्हणजे ह्या सात हजार जागा, अशा टोटल किती जागा आहे? सव्वीस हजार जागा महाराष्ट्रात भरल्या जाणार आहे. कुणाच्या? फक्त एस टी कॅटेगरीच्याच. मी रिपीट करतो, मी रिपीट करतो, एस टी कॅटेगरीच्या मुलांनाच किती जागा आहे महाराष्ट्रात? सव्वीस हजार जागा आहे. मग आता जे मुलं मला आता बघत असतील आणि एस टी कॅटेगरीचे असतील त्यांनी फॉर्म भरायचा आहे आणि चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, कारण सगळी माहिती तुम्हाला इथेच मिळणार आहे. अगदी अप टू डेट. तुमच्या मनात प्रश्न आला की पुढचा व्हिडिओ तसा असणार बघा. आणि तुमचे प्रश्न तुम्हाला कमेंटमध्ये पण टाकायचे बरं का, अजिबात घाबरू नका. याच्यावर तुम्ही पूर्ण काम केलं, मागच्या आठवडाभर याच्यावर काम करतो, तुम्हाला माहिती मी लाईव्ह नव्हतोच, आठवडाभर याच्यावर पूर्ण रिसर्च केला, सगळी माहिती काढली, सगळी डेटा काढला, पाठीमागचा डेटा काढला, पीडीएफ काढले, सिलेक्शनचा रेशो काढला, सगळं काढलेलं आहे. एक्झाम कशी होते, कागदपत्र काय लागतात, कुठे प्रॉब्लेम येतात, का बरं सिलेक्शन होत नाही, सगळं काढलंय. आणि तुम्ही जर सपोर्ट केला तर आता सगळ्या जागा आपण फिलअप करणार, राहू देणार नाही, सगळ्या भरणार आणि तुम्हाला हा ही सगळी माहिती माझ्याकडनं भेटणार. सव्वीस हजार कुणासाठी? फक्त एस टी साठीच आहे. रिपीट करतोय. आता मला सांगा, ह्या जिल्ह्यात एस टीचे बरेच मुलं येणार आहे. पालघर शंभर टक्के, नंदुरबार शंभर टक्के ना, भरा फॉर्म, भरलेच पाहिजे, भरलेच पाहिजे. उरलेल्या हे झालं सव्वीस. आता पुढे सांगतो बघा. नंतर ही कॅटेगरी आहे एस सी कॅटेगरीचे विद्यार्थी आहे, बार्टीच्या मार्फत फॉर्म भरू शकता. एस टीच्या टार्टीच्या टी आर टी I, बरेच जण टार्टी म्हणतात, टी आर टी आयच्या माध्यमातून फॉर्म भरू शकता. इथे बार्टीच्या माध्यमातून फॉर्म भरू शकता. बार्टीला जागा किती आहे? तीन हजार. मग टोटल टोटल बघा, टोटल किती सांगितलं तुम्हाला मी, आता टोटल बेरीज करतो मी. इथे तेवीस, हा हे सव्वीस झालं माझ्याकडनं, हे किती आहे तेवीस हजार आणि ह्या तीन, अशा टोटल सव्वीस हजार जागा आहेत. क्लिअर झालं? आता तुमचा प्रश्न घेतो मी. बरेच जण म्हणतात की सर मग ओबीसीचं काय, ओपनचं काय, म्हणजेच काय महाज्योती सारथीचं काय? आता ह्या जागा भरल्या जाणार आहे पोलीस भरतीच्या, मग सारथीच्या जागा याच्यात दिसत नाही सर पोलीस भरतीमध्ये, दोनच दिसत आहे, म्हणजे काय एस टी आणि एस सी, एस सी आणि एस टी ला जागा आहे. मग हे सारथी म्हणजे काय? ओपन कुणबी मराठा जो असतो ना, कुणबी मराठा असेल किंवा मराठा असेल किंवा मराठा कुणबी असेल किंवा फक्त कुणबी असेल, ज्याला ओपन मध्ये, ओपन मधल्या ह्या ज्या येतात ना कुणबी मराठा कुणबी, ज्यांचं S C B C certificate निघतं बघा, ज्यांचं एस सी बी सी आरक्षण आहे, अशा विद्यार्थ्यांचं काय सर, यांना जागा नाही का? अजून आले नाही पण येणार आहे. सो एक एक काम कर, एक काम करा तुम्ही माझ्यासाठी, एक काम करा की हा सारथीचा मेल आयडी आहे, जे विद्यार्थी या प्रवर्गात बसतात त्यांनी काय करा, सारथीच्या मेल आयडी एक मेल करून टाका की आमच्यासाठी तुम्ही जागा काढा. सेम महाज्योतीचा पण एक मेल आयडी आहे, त्यांना एक मेल करून टाका, जागा येणारच आहे, फक्त डिले होत चाललाय. तुम्ही मेल केला तर नक्की त्या पण जागा येतील येतील. याच्यामध्ये महाज्योतीमध्ये एस बी सी पण येतो, बरोबर. एसबीसी पण स्पेशल बॅकवर्ड क्लास पण येतो, व्हीजे आणि एन टी पण येतो आणि ओबीसी पण येतो महाज्योतीमध्ये. महाज्योतीमध्ये त्यांनी पण काय करा, एक मेल करा, म्हणजे जास्तीत जास्त जर तुम्ही मेल केला तर याचा फायदा होईलच, जागा येणारच आहे. पुढे राज्यसेवेच्या जागा बघा कशा आहे. राज्यसेवेच्या टार्टीसाठी टी आर टी I म्हणजेच काय, याच्यासाठी ऑल ओव्हर महाराष्ट्र चारशे जागा आहे. महाज्योती म्हणजे ओबीसी असेल, एसबीसी असेल, त्यानंतर व्हीजे असेल, एन टी असेल, यांच्यासाठी जागा नाही आहे, मेल करावं लागेल. सो तेवढं काम तुम्ही कराल. बार्टी, बार्टी म्हणजेच काय, एस सीच्या उमेदवारांना ऑल ओव्हर महाराष्ट्र बाराशे जागा आहे राज्यसेवेला. आणि sarthi तुम्हाला आत्ता बोललो मराठा आणि कुणबी किंवा कुणबी मराठा जे आहेत त्यांना साडेसातशे जागा, अशा तेवीसशे पन्नास जागा एमपीएससी साठी आहे. यांना किती पैसे मिळणार आहे, याचा कालावधी अकरा महिन्याचा आहे. शिष्यवृत्ती किती मिळणार आहे, एक लाख बावीस हजार शिष्यवृत्ती आहे. कोचिंग फ्री आहे तुम्हाला, कोचिंग फ्री तुम्हाला. येतं लक्षात? हा समजतंय? हा पुढे जाऊया घेऊन. युपीएससी महाराष्ट्र लेवलला किती विद्यार्थी घेणार ते, तीनशे विद्यार्थी. कुठे, युपीएससी साठी. बघा त्यामध्ये टी आर टी I चे म्हणजे एस टी चे शंभर विद्यार्थी घेतले जातील. त्यानंतर महाज्योतीचे विद्यार्थी नाही आहे, बार्टीचे विद्यार्थी म्हणजे एस सी ला नाही आहे. त्यानंतर इथे सारथीला जर आपण बघितलं तर दोनशे जागा, अशा तीनशे जागा घेतल्या जाणार आहे. सारथी म्हणजेच काय, कुणबी मराठा, कुणबी कुणबी मराठा, कुणबी मराठा या विद्यार्थ्यांसाठी आहे, एस सी बी सीच्या विद्यार्थ्यांसाठी आहे. युपीएससी दिल्लीसाठी सुद्धा मुलांची निवड, युपीएससी ही पुण्यासाठी असेल आणि युपीएससी दिल्लीसाठी तुम्हाला बघितलं तर सातशे जागा अवेलेबल आहे. टी आर टी I म्हणजे एस टीच्या किती आहे, शंभर जागा आहे. त्यानंतर बार्टीच्या किती आहे, तीनशे जागा आहे. सारथीच्या किती आहे, तीनशे जागा आहे. ओके, त्याचप्रमाणे एमपीएससी इंजिनिअरिंग सर्व्हिसेसच्या जागा किती आहे टोटल, साडेपाचशे जागा आहे. त्यामध्ये टी आर टी आयच्या पन्नास आहे, महाज्योतीच्या नाही आहे. त्यानंतर बार्टीच्या अडीचशे जागा आहे आणि सारथीच्या अडीचशे जागा आहे. सो ही चांगली संख्या आहे तुमच्यासाठी, येस चांगली संख्या आहे, हरकत नाही, चांगली संख्या आहे, साडेपाचशे जागा तुम्हाला असणार आहे इथे. त्यानंतर ज्याला बँकिंग करायचं ना, बँकिंगच्या जागा किती आहे बघा, पाच हजार जागा आहे, पाच हजार. कुणासाठी या जागा, बार्टीसाठी म्हणजे एस सी कॅटेगरीच्या ऑल ओव्हर महाराष्ट्र तीन जागा आहे आणि सारथीच्या म्हणजे मराठा कुणबीसाठी दोन हजार जागा आहे. बाकी ठिकाणी मात्र महाज्योतीला किंवा इथे टार्टीला टी आर टी आयला जागा नाही, इथे पाच हजार जागा तुम्हाला मिळणार आहे. एस एस सी करत असाल तुम्ही तर टी आर टी I साठी म्हणजे एस टी कॅटेगरीच्या उमेदवारांना ऑल ओव्हर महाराष्ट्र चारशे जागा आहे, महाज्योतीला जागा नाही आहे, सारथीला जागा पाचशे, टोटल नऊशे जागा एस एस साठी भरल्या जाणार आहे. आता हे सगळं तुमच्या लक्षात आलं असेल, टेबलर फॉर्म मध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. ज्युडिशियल एक्झाम जे ज्युडिशियल एक्झाम तुम्ही जर देत असाल ना एमपीएससी मार्फत जागा निघतात बघा, त्याला सुद्धा साडेचारशे जागा आहे. टी आर टी आयच्या म्हणजे एस टी कॅटेगरीला पन्नास जागा आहे, बार्टी म्हणजे एस सी ला शंभर जागा आहे, सारथी कुणबीला तीनशे जागा, अशा साडेचारशे जागा इथे दिलेल्या आहेत. ओके, आता मी तुम्हाला टॅब्युलर फॉर्म सगळा दाखवला, सगळं समजलं. आता पुढच्या तुमच्या प्रश्नाकडे घेऊन जातो. काय, कोण कोण अर्ज करू शकतो? आता तुम्हाला ऑलरेडी मी सांगितलंच आहे, तरी पण रिपीट हा प्रश्न काहींचा आलेला आहे की कोण कोण अर्ज करू शकतो. यासाठी मी जस्ट तुम्हाला सांगतो बघा, बार्टीमधनं, बार्टी या संस्थेतनं कोण अर्ज करू शकतं, तर बार्टीमधनं एस सी कॅन्डिडेट अर्ज करू शकतो. टार्टीमधनं T R T I S T करू शकतो. सारथीमधनं जो कुणबी मराठा आहे किंवा ज्याच्या सर्टिफिकेट फक्त कुणबी आहे किंवा फक्त मराठा लिहिला आहे किंवा मराठा कुणबी असं लिहिलं असेल किंवा S C B C certificate जर असेल तर तो विद्यार्थी सारथीमधनं अप्लाय करू शकतो. महाज्योतीमध्ये ओबीसीचा विद्यार्थी अप्लाय करू शकतो, एस बी सीचा विद्यार्थी अप्लाय करू शकतो, विजेचा विद्यार्थी आहे, एन टीचा विद्यार्थी इथे अप्लाय करू शकतो. बाकी एक दुसरा अमृतकडनं अजून जागा आला नाही. अमृत जागा ज्या ओपनच्या हे सोडून मराठा कुणबी सोडले तर उर्वरित ईडब्ल्यू एस किंवा ओपन जनरल जे आहेत ना, त्या कोणासाठी जागा आहेत, त्या आहेत अमृत योजना. अमृत वेगळं डिपार्टमेंट जसं यांचं आहे तसं त्यामार्फत जागा येत असतात, त्या अजून आलेल्या नाहीये, त्या आल्या की ते अपडेट तुम्हाला देतो. पण सध्या तुम्हाला जो चार्ट दाखवला त्यामध्ये सगळ्यात जास्त जागा पोलीस भरतीच्या आहे, त्याच्या खालोखाल एमटीसीच्या पण जागा खूप जास्त आहे. येतं लक्षात? आता पुढे घेऊन जातो, कागदपत्रे कोणकोणती लागतात बरं? सिंपल आहे, त्या एक्झामसाठी जी क्वालिफिकेशन असतं, जसं की पोलीस भरती आहे, बारावीचं मार्कशीट लागेल, दहावीचं मार्कशीट लागेल, तुमचं कॅटेगरीचं सर्टिफिकेट लागेल, कॅटेगरीचं सर्टिफिकेट बरोबर तुम्हाला त्या त्या कॅटेगरीला जर एनसीएल लागत असेल तर एनसीएल पण लागेल, ज्यांना लागते त्यांना. बाकी त्याच्याबद्दल डिटेल मी सेपरेट व्हिडिओ घेतो कागदपत्रांचा, पण हे जनरल डॉक्युमेंट, बेसिक डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहे. बाकी असं नाही की सर मी माझा आधार कार्ड नांदेड जिल्ह्यातलं म्हणून मला नांदेडमधून फॉर्म भरावा लागतो का, नाही. उर्वरित महाराष्ट्रात, रेस्ट ऑफ महाराष्ट्र कुठेही फॉर्म भरू शकतात, त्याच्याबद्दल तुम्हाला कोणीही अडवू शकत नाही. फक्त त्या त्या संस्थेतून त्या त्या कॅटेगरीचा विद्यार्थी फॉर्म भरू शकतो, हा एक मुद्दा फक्त नोट करून ठेवा. पुढे एकापेक्षा जास्त अर्ज करता येणार का, हा सगळ्यांचा प्रश्न आहे, बरोबर की नाही? सर मी इथे सिलेक्ट नाही झालो तिथे होईल, तिथे नाही तिथे होईल, एमपीएससी नाही झालं तर बँकेमध्ये, बँकेत नाही झालं तर पोलीस भरती होईल, यस फॉर्म भरू शकतात. ती सुद्धा फॅसिलिटी त्यांनी दिलेली आहे. एकापेक्षा जास्त अर्ज करता येणार तुम्हाला, हंड्रेड पर्सेंट करता येणार. निवड प्रक्रिया, ही फॉर्म भरणार तुम्ही, नंतर तुम्हाला चॉईस देणार ते, नंतर ही प्रोसेस सांगतो मी तुम्हाला काय येणार आहे. निवड प्रक्रिया कशी असते बघा, तुम्हाला पहिले आता फॉर्म भरायचा आहे. आता फॉर्म भरायचा कसा भरायचा, कुठून भरायचा, काय डॉक्युमेंट लागतात, काय माहिती भरायची, चुकली तर गडबड होऊ नये यासाठी आमची टीम जवळपास पंचवीस लोकांची टीम तुमच्यासाठी काम करते. त्यासाठी तुम्हाला नंबर दिला आहे, खाली डिस्क्रिप्शनमध्ये पण नंबर आहे, सुरुवातीला पण नंबर दिला आहे, शेवट पण नंबर देतो, त्या नंबरला कॉल करा किंवा महत्वाचं नंबरपेक्षा खालचा गुगल फॉर्म आहे तो भरा. तुम्हाला आमच्या टीमकडनं किंवा तुम्हाला या या स्कॉलरशिप बद्दल, एक्झाम बद्दल, एक्झाम कधी होणार, हॉल तिकीट असेल, पॅटर्न काय असतो, किती मार्काला असतं, पासिंग क्रायटेरिया काय असतो, ही सगळी माहिती अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. आमची टीम तुम्हाला माहिती देणार आहे. सो खालचा गुगल फॉर्म दिलाय ना, जाऊन डिस्क्रिप्शन गुगल फॉर्म भरून टाका आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लगेच सबस्क्राईब करा, कारण याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचणार, प्रत्येक गोष्ट अपडेट तुमच्यापर्यंत इग्नाइट अकॅडमी देणार आहे. आता यामध्ये हे फॉर्म भरल्यानंतर तुमची सगळ्यांची सीईटी होणार, बरोबर? सीईटी नाममात्र एक्झाम असते. एक्झाम कायसाठी, जर जास्त मुलांनी फॉर्म भरला तर ते विद्यार्थी सिलेक्ट करण्यासाठी सीईटी आहे. जर कमी विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला तर सीईटी देऊ नये काय, जे ज्यांनी भरला ते सिलेक्टच होणार आहे. पण जास्त झाले तर सीईटी एक्झाम, सीईटी एक्झाम होणारच तुमची, बरोबर? सिम्पल आहे. जो तुमचे ज्या एक्झामसाठी तुम्ही फॉर्म भरला, एमपीएससी ला भरला तर एमपीएससी जे तुम्हाला जे सब्जेक्ट असतात त्या सब्जेक्टवरती सीईटी होणार आहे. पोलीस भरतीला तुम्हाला चारच subject, math, reasoning, Marathi आणि जी के जी एस त्याच्यावरती एक्झाम होणार आहे. बँकिंगचे जे सब्जेक्ट त्या सब्जेक्टवर एक्झाम होणार आहे. सो सीईटी होणार. सीईटीचा रिझल्ट डिक्लेअर केला जाईल. डिक्लेअरनुसार तुम्हाला जे विद्यार्थी सिलेक्ट झाले त्यांना काय असणार आहे? चॉईस. हा मुद्दा खूप महत्वाचा आहे. कुठेही चॉईस द्यायची नाही, विचार करून चॉईस द्यायची आहे. त्याची सुद्धा मदत मी तुम्हाला करेल, काळजी करू नका. मी सांगतो त्या पद्धतीने तुम्ही गेलात ना, ही सगळ्या स्कीमचा फायदा तुम्हाला होईल आणि सिलेक्शन झालं पाहिजे, त्यासाठी आमचा प्रयत्न हंड्रेड पर्सेंट आहे. येतं लक्षात? याचा फायदा घ्यायचा म्हणजे काय, नुसते काय शिष्यवृत्ती घ्यायची का नाही, याच्यातनं तुम्हाला पुढे तुमच्या करिअरमध्ये उपयोग होऊन तुमचं काहीतरी एक पद निवडलं गेलं पाहिजे, यासाठी आपण मदत करणार आहोत. चॉईस असणार आहे आणि नंतर तुम्हाला ट्रेनिंग कदाचित हे सगळं होऊन कदाचित एक ऑगस्ट पासून, म्हणजे एकच महिन्यामध्ये सगळी प्रोसेस होईल. अंदाज आहे की एक ऑगस्ट पासून शिष्यवृत्ती आणि ही बॅच चालू होणार आहे. सो एकच महिन्याचा कालावधी आहे, फटाफट होणार आहे. सो तीन जुलैपर्यंत फॉर्म भरण्याची काय लास्ट डेट आहे, अजून वेळ आहे तुमच्याकडे. फॉर्म भरण्याच्या अगोदर माझा व्हिडिओ बघायचा, कसा फॉर्म भरायचा, काय डॉक्युमेंट लागतात, प्रॉपर बघायचे, प्रॉपर माहिती भरायची, नाहीतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं आणि तुम्ही उडून दिले जातात. म्हणजे इथे चॉईस नंतर तुमचा डीबी होतो ना, इथे डीबी होतो ना, काउन्सिलिंग पण होतं, काउन्सिलिंग पण होतं, डीबी पण होतं, त्यामुळे तुम्ही उड उडवलं जाणार आहे. सो माहिती प्रॉपर भरा, माझा व्हिडिओ पण बघा. अगदी सिम्पल सांगायचं म्हटलं तर खाली काय दिलंय तुम्हाला, गुगल फॉर्मची लिंक दिली आहे, त्या लिंकवर जाऊन तुमची माहिती द्या, तुम्हाला सगळं अपडेट आमची टीम देणार आहे, सगळं अपडेट मिळेल तुम्हाला. पुढे नेक्स्ट टॉपिक काय काय असणार आहे, नेक्स्ट टॉपिक काय तुम्हाला बघायचे आहे, कागदपत्रे कोणती लागतात, अर्ज कसा भरावा, परीक्षा पद्धत कशी असणार, निवड पद्धत कशी असणार, स्कॉलरशिप मिळण्याबाबत काय निकष असणार आहे, ते पण निकष आहे ना, म्हणजे मिळणारच का, म्हणजे मी भरून टाकलो सिलेक्ट झालो मला मिळत राहील का, नाही, त्याचे पण निकष आहे की नाही, मध्ये काही टेस्ट होणार आहे का, तुमची प्रेझेंट होणार आहे का, हे सगळे निकष पण आहेत ना. प्रश्न तुमचे तुमचे काही प्रश्न असू द्या, खाली कमेंट बॉक्समध्ये प्रश्न टाका, सगळ्यांची उत्तरं पुढचा व्हिडिओ असेल, अजिबात घाबरू नका. आणि हा व्हिडिओ, हा चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब. अजून सांगायचं बरं का पुढे, अजून पुढे थांबा थांबा, अजून जाऊ नका. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण ही माहिती सगळ्यांपर्यंत पोहोचली पाहिजे. तुमचा सुद्धा जबाबदारी आणि आमची जबाबदारी, बाकी क्लासवाल्यांना पण मी आवाहन करतो या व्हिडिओच्या माध्यमातून, हे सगळ्यांनी करायचंय. बघा डिस्क्रिप्शन मध्ये गुगल लिंक दिली बघा, लगेच जा, लगेच दोन मिनिटाचं काम आहे, फॉर्म भरून टाका. तुम्हाला इथे पूर्ण मदत एक्झामसाठी, म्हणजे तुमचं पॅटर्न कसं असणार आहे त्याची इव्हन तुम्हाला फ्री स्वरूपात आम्ही काय रिव्हिजन सेशन पण देणार आहे, काही विषय पण देणार आहे, सगळं तुम्हाला मिळेल. गुगल लिंकला गेला तरच मिळेल ना तुम्हाला. सगळ्यांना ह्या सगळ्यांची माहिती पाहिजे, एक्झामचा स्ट्रक्चर, एक्झामच्या सब्जेक्टचं तुम्हाला फ्री स्वरूपात, काय म्हटलं मी, फ्री स्वरूपात आम्ही तुम्हाला लेक्चर देणार आहोत. कुणाला, जे विद्यार्थी गुगल लिंकवर जाऊन फॉर्म भरतील त्यांना सगळ्यांना फ्री देणार आहोत. त्यांचे काही प्रश्न असेल ते कन्सर्न प्रश्न सुद्धा आम्ही सॉल्व्ह करणार आहोत. त्यांचा ग्रुप बनेल किंवा त्यांना आम्ही वन टू वन फोन करून पण माहिती देणार आहोत, किंवा ह्या नंबरला अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला कॉल करा, तुम्हाला पूर्ण माहिती दिली जाणार आहे. अजूनही काही शंका असेल तर काय करा, खालच्या कमेंट बॉक्समध्ये जाऊन कमेंट टाका, तुम्हाला नक्की उत्तर मी देईल. व्हिडिओ हा आवडला असेल तर नक्की लाईक करा, हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा, कारण दररोज तुम्हाला अपडेट मी देणार आहे. आणि जाता जाता परत एकदा मी आवाहन करतो, हा व्हिडिओ शेअर करा आणि बाकीचे सगळ्या अकॅडमीला पण सांगतो की तुम्ही या सगळ्या गोष्टीबाबत तुमच्या तुमच्या जिल्ह्यात तुमच्या आजूबाजूला सगळ्या विद्यार्थ्यांना माहिती द्या.
कारण ह्या विद्यार्थ्यांना माहितीच नाहीये तर याचा फायदा कसा मिळणार त्या विद्यार्थ्यांना. पालघर सारख्या शहरामध्ये, नंदुरबार सारख्या शहरामध्ये जर हा माहितीच नाही पडलं तर तो वंचित राहू शकतो. अकराशे जागा आहेत, मुलं मिळत नाहीये. गोंदिया, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूरमध्ये मुलं मिळत नाही. सो त्या मुलांपर्यंत ही माहिती गेली पाहिजे. ती अगदी शेवटच्या मुलापर्यंत माहिती पोहोचवा, ज्याला गरज आहे, ज्याला वाटतंय मला एक अधिकारी व्हायचं आहे स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून, पण मला आर्थिक बोजा खूप असल्यामुळे होत नाही, अशा विद्यार्थ्यांपर्यंत नक्की पोहोचवा. तुमची हुशार, बरेच विद्यार्थी हुशार आहेत, पण ह्या याच्यामुळे जर अडकून पडत असतील आर्थिक कारणामुळे तर ते होणार नाही. हे राज्य सरकार याची काळजी घेतंय, पण त्यांच्यापर्यंत पोहोचण्याची जबाबदारी मात्र आपल्या सगळ्यांची आहे. सो आम्ही पण करतोय, तुम्ही पण करा. अजून काही शंका असेल तर नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. मी इथे थांबतो, तुमचे प्रश्न माझ्यापर्यंत पोहोचतील याची अपेक्षा व्यक्त करतो आणि तुर्तास थांबतो. खूप खूप धन्यवाद.